सो गाईज बोल,
बंद कर ना, तुला माझी शपथ आहे, खोलायचे नाही आहेत डोळे. चला, डोळे ओ खोलू नकोस निलेश, डोळे खोलू नकोस.
मला असं पडायची भीती वाटते.
नाही पडत असतो.
एक नंबर, भारी भारी, मस्तच. वा वा वा.
सो अशी आहे. काढ ना.
आलं थांब.
येते सेव्ह होत आहेत की नाही व्हिडिओ ते पण बघ जरा. मी इथून काढते.
So surprise, hello,
Cake cutting, cake cutting.
birthday start. पकड ना हात.
मी टाळ्या पण वाजवणार.
अरे बोल तोंडाने, टाळ्या नको वाजूस. तुम्ही टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear sweetheart, happy birthday to you.
happy birthday to you. बोला, तुम्ही पण बोला. थांब, खा ना, खा पूर्ण.
थांब ना, मी भरवते ना.
सो गाईज, रुचीने मला सरप्राईज देऊन खूप शॉक केलेला आहे. सो त्याच्यामुळे माझ्याकडे आता काही शब्द नाही, सुचत नाहीत मला आता काय बोलायचं काय नाही बोलायचं. आणि हा रुचीने जे मला सरप्राईज दिला आहे ते सरप्राईज कसं आहे, कसं वाटलं, सो मला प्लीज कमेंट करून सांगा.
बोल, तूच बोल.
काय बोलू? सो सेकंड सरप्राईज आपल्यासमोर हाजीर झालेला आहे. काल रात्री तुम्ही जे सरप्राईज बघितलंय ते एक होतं, आता हे एक आहे. हा एक केक आहे, हा एक केक आहे, दोन दोन केक आहे. ह्याच्यावर दोन आणि ह्याच्यावर नऊ लिहायला पाहिजे होतं.
दाखव. जा.
सो चला.
कालची एसी आज नाकात नाही येते ना.
अरे नाही,
इकडे बघा.
चांगला आला पाहिजे, नाही तर ऍपल घेणार नाही.
<laughs> अरे ऍपलच्या प्रमोशन वाले बघ, बोलवलंस
जा ताई.
आता भेटू. हॅपी बर्थडे काय बोल.
का काय? काय
हा, thank you thank you.
Photo बघा काय
चला,
नॅचरल मधून काढताय. happy birthday
काढला का?
वेळ लाव रे बाबा.
ताई जा.
ना दादू, शुभेच्छा तुला.
Thank you thank you thank you thank you.
उदंड आयुष्य मिळो, तुझे सगळी स्वप्न पूर्ण हो.
या म्हणजे हे झूमचं पण आहे, हे ॲडजस्ट पाहिजे होतं.
Happy birthday नाही केलं.
Happy birthday.
Thank you so much.
वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा.
नाही, त्याच्यावर क्लिक नाही.
उदंड आयुष्य लाभो तुम्हाला.
Thank you thank you thank you thank you thank you.
आणि काय?
अजून बस झालं.
स्वतःचा पण.
सगळी स्वप्न इच्छा पूर्ण होऊ दे, श्रद्धा आकांक्षा.
One happy birthday,
Happy birthday, happy birthday dear
happy birthday.
काय
birthday to you.
अरे
थांब, तू दे तुला.
धर.
तू दे तुला. हे काय असतं इकडे बघा.
तेव्हा तोंडात टाकला मदत.
आ काय मला केवढूसं बरं.
म्हणजे भरवलं म्हणजे अर्ध संपला.
सो आता आम्ही आलो आहोत इथे
गोरेगाव मधील ग्रीन्स व्हेज रेस्टॉरंट मधील.
गोरेगावमधील गोरे बोल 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 ना. गोरेगावमधील ग्रीन्स व्हेज रेस्टॉरंटमध्ये फॅमिलीसोबत बर्थडेचं सेलिब्रेशन करायला. सो let's see. इथे आम्ही दोघं आहोत, चालतोय. जा, मी बसते. आणि हे इथे असं गवतासारखं थोडंफार हे केलं डेकोरेशन आणि इथे सगळे बसलेत.
सो स्टार्टरमध्ये आम्ही मागवलं आहे पनीर क्रिस्पी आणि स्प्रिंग रोल. सो चला टेस्ट करून बघूया कसं आहे. पनीर क्रिस्पी हम्म क्रिस्पी आहे paneer crispy. Spring roll first time या स्प्रिंग रोल बघितलं.
हम्म. हम्म.
चांगला
चांगलं. ताई कसं आहे?
मस्त.
दोन्ही पण की एकच काही?
दोन्ही.
खायला जास्त
कसं आहे हो पनीर क्रिस्पी मामी?
छान आहे.
मीठ जास्त आहे बोल.
छान आहे पनीर क्रिस्पी पण छान आहे.
ग्रीन स्पेशल
ही आहे ग्रीन स्पेशल. ह्याच्यामध्ये दोन फ्लेवर्स येतात, एक ग्रीन ग्रीनमध्ये येते, एक ऑरेंजमध्ये येते. आणि हा रोट्या, सॉरी ग्रीन आणि रेडमध्ये ग्रेव्ही येते.
ग्रीन आणि रेड ग्रेव्ही आहे. ग्रेव्ही आहे.
लोणचं आवडलं.
हम्म.
सो मेन कोर्स आलेला आहे. मेन कोर्समध्ये तंदुरी रोटी, ग्रीन स्पेशल भाजी आहे त्यांची. दोन वेगवेगळ्या ग्रेव्हीजमध्ये येते, एक ग्रीन आणि एक रेड.
कांदे महाग झाले म्हणून कांदे एवढे एवढे.
सो ट्राय करूया.
तुम्ही काय अवतार बघा ना.
छान आहे ग्रीन ग्रेव्ही, छान आहे, थोडी आळणीसारखी आहे.
लिंबू टाक देऊ.
<laughs> रेड ग्रेव्ही मस्त आहे, छान आहे. काही कमी जास्त आहे खरं सांगा.
भाजी चांगली का नाही?
खारट आहे.
हे नाही खारट.
भाजी पण खारट आहे.
भात पण खारट आहे.
अरे राईस कसा आहे सांग,
राईस कसं आहे?
छान आहे.
पानसट
काय त्यात कमी जास्त आहे?
कमी आहे.
तिखट कमी.
तिखट कमी आहे.
हे जे सगळ्या रिव्ह्यू मध्ये तेच येणार आहे, तिखट कमी तिखट कमी. दाल खिचडी आली आहे रुचीसाठी. सो बघूया दाल खिचडी कशी आहे टेस्ट.
मस्त आहे, गरम गरम.
छान आहे. गेम आहे त्याच्यात अजून.
नाही, आधी मागवले असते तर खाल्ले.
हा मग इथे आहे ना, त्याला चमच पाहिजे.
धर.
आता याला
चायनीज हाताने खाल्ला खिचडी चम्मच निकाल
खिचडी पातळ आहे ना.
का.
पीस पी एल पी सारखी पी.
सो दाल खिचडीचा रिव्ह्यू नीलम ताईंनी तर सांगितलं आहे, खूप छान आहे.
आज दोन आहे पाहिजे, नाही तर टिश्यूने
छान.
आता बघूया रुची.
हात ह्याची.
मस्त.
छान आहे.
दे दे दे.
आता मी पण ट्राय करतो. हम्म एक नंबर.
झालं त्यातला.
संपले.
बस.
सो आता आमचा डिनर झाल्यानंतर आम्ही आईस्क्रीम खाण्यासाठी आलो आहोत. सो फायनली birthday celebration संपलेलं आहे, बारा वाजून गेलेत. सो होप सो हा माझा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला असेल. व्हिडिओ बघून तुम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला असेल. सो असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.